नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलची माहिती, या मेडिसिन्सचे युजेस, डोसेस, तुम्ही या मेडिसिन्स, या टॅबलेट्स कशा यूज करू शकता याबद्दलची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सोबतच या टॅबलेटची जी कंपनी आहे याची प्राइसिंगपासून आपण याची पूर्ण माहिती जाणून घेऊया आणि डॉक्टर जर तुम्हाला प्रिस्क्राईब करत असेल तर कोणत्या विलाजावर तुम्हाला लिहून देत आहे हे तुम्हाला माहीत असणं तितकंच जास्त गरजेचं आहे. आज आपण Rifaguard two hundred M G टॅबलेटबद्दल बोलत आहोत. याच्यामध्ये व्हेरियंट्स वेगवेगळे मिळून जातील. याच्यामध्ये तुम्हाला फोर हंड्रेड एम जीचा व्हेरियंटसुद्धा मिळून जातो, पण हे टोटली तुमच्या आजारावर डिपेंड असतं की डॉक्टर्स कोणता व्हेरियंट तुम्हाला लिहून देत आहे. या टॅबलेट घेताना तुम्हाला डॉक्टरची प्रिस्क्रिप्शन खूप जास्त गरजेची आहे. बिना डॉक्टरला विचारता या टॅबलेटचा यूज तुम्ही अजिबात करणार नाही. पूर्णपणे ॲडल्टमध्ये यूज होते ही टॅबलेट, तर लहान मुलांमध्ये सुद्धा यूज करायची नाही आहे. लहान मुलांपासून यांना दूर ठेवायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला एकच कंटेंट मिळत आहे, रिफॅक्झिमिन, आणि हे कंटेंट जे आहे ते टू हंड्रेड एम जीमध्ये या टॅबलेटमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. या टॅबलेटचा वापर जे आहे तुमच्या डायरियाच्या विलाजासाठी, जर तुम्हाला डायरिया म्हणजे खूप जास्त पातळ जुलाब होत असतील आणि जुलाबचं जे संक्रमण असतं, जे बॅक्टेरियाज असतात हे वाढले की तुम्हाला पोटदुखी वगैरे, जास्त मुरड वगैरे होणे अशा प्रकारचे प्रॉब्लेम दिसून येतात, खूप जास्त पेन्स होतात आणि या संक्रमणाला थांबवण्यासाठी डॉक्टर या टॅबलेटचा वापर तुमच्यासाठी करत असतात. लिव्हरची जर तुम्हाला आजार असेल, लिव्हरचे जर एखादा प्रॉब्लेम असेल तुम्हाला, तो सुद्धा कमी करण्यात या टॅबलेट तुम्हाला खूप जास्त मदत करत असतात. अँटीबायोटिक टॅबलेट आहे, याचा पूर्ण कोर्स घेणं खूप जास्त गरजेचं आहे. कोर्स कोणत्याही प्रकारे मधून सोडायचा नाही आहे, कारण बॅक्टेरियाला मारण्यास मदत करतो. तुम्ही जर हा कोर्स मधून सोडला की बॅक्टेरिया पूर्णपणे मरत नाही आणि ते पुन्हा येतात आणि पुन्हा तुम्हाला हार्म्स करतात आणि त्यावेळेस तुमची कंडिशन थोडीशी जास्त खराब होते. तर सुरुवातीची जी कंडिशन असते याच्यामध्ये अँटीबायोटिक्सचा जो यूज आहे तो पूर्णपणे घेणे, कोर्स पूर्णपणे घेणे खूप जास्त गरजेचं आहे. जेवणासोबत या टॅबलेट तुम्ही घेऊ शकता आणि उपाशी पोटीसुद्धा घेऊ शकता, पण प्रयत्न करायचा आहे की जेवणासोबतच तुम्ही या टॅबलेट घ्यायच्या आहे, नाहीतर गॅस्ट्रिक प्रॉब्लेम्स वाढले जातात, पोटदुखी वगैरे होऊ शकते. तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला या टॅबलेट जे आहे ते जेवण जेवण झालं की दोन मिनिटांनी तुम्ही या टॅबलेट घेऊ शकता किंवा जेवणाला बसले की टॅबलेट घेऊ शकता तुम्ही. साईड इफेक्ट याच्यामध्ये तुम्हाला चक्कर वगैरे येऊ शकतात, मळमळ होऊ शकते, एडिमा म्हणजे कुठेतरी पर्टिक्युलर एखाद्या जागेवर सूज वगैरे असू शकते, त्याचबरोबर थकवा वगैरे येऊ शकतो. तर घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. हे जे साईड इफेक्ट आहे हे आपल्या आपच दोन दिवसाच्या आतमध्ये निघून जातात, पण जर खूप जास्त त्रास जाणवला तर डॉक्टरला जरूर दाखवायचं आहे. ही एक अँटीबायोटिक टॅबलेट आहे. तुमच्या बॅक्टेरियाचा जो विकास असतो, जे वाढण्याची जी प्रक्रिया असते याला कमी करण्यास मदत करते आणि बॅक्टेरियाला मारायचं काम करत असते, जेणेकरून तुमचं जे संक्रमण, जे इन्फेक्शन असतं हे वा वाढण्यापासून थांबलं जातं. तर फ्रेंड्स, तीन दिवस तुम्ही सलग हे औषध घेत आहे, तीन चार दिवस, पण डायरिया म्हणजे की तुमचे जे पातळ जुलाब आहे ते अजिबात थांबत नाही आहे, तर या गोळ्या बंद करायच्या आहेत आणि पुन्हा डॉक्टरला दाखवण्याची याच्यामध्ये खूप जास्त गरज आहे. अल्कोहोलिक जे पण लोक आहेत जे अल्कोहोल सेवन करतात, अल्कोहोलसोबत या टॅबलेट्स यूज करायच्या नाही आहे. सोबतच किडनी लिव्हरचे पेशंटसुद्धा डॉक्टरला बिन विचारता या टॅबलेटचा यूज अजिबात करणार नाही आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बोलत आहोत हेट्रो हेल्थ केअर कंपनीबद्दल. खूप अशा कंपन्या तुम्हाला सेम कंटेंट बनवून देत असतात. कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट तुम्हाला एकसारखं काम देणार आहे, पण हेट्रो हेल्थ केअरचं बोलून घेऊया तर तुम्हाला टेन टॅबलेटची याच्यामध्ये वन स्ट्रीप मिळणार आहे आणि वन स्ट्रीपची जी किंमत आहे एकशे चौऱ्याहत्तर रुपये पन्नास पैसे इतकी. अजून एक्सपायरीमध्ये चाललेली आहे. सेम कंपनीची सेम टॅबलेट तुम्हाला याच प्राईसमध्ये मिळणार आहे, पण वेगळ्या कंपनीचा सेम कंटेंट तुम्ही घ्यायला गेला की तुम्हाला प्राइसिंगमध्ये उतार चढाव दिसून येणार आहे. प्रत्येक कंपनीचे आपापले प्राइजेस असतात. तुम्ही जर माझ्या व्हिडिओजमध्ये चेक केलं तर तुम्हाला वेगवेगळ्या कंपनीमध्ये सेम कंटेंट पाहायला मिळून जातील. तेथे सुद्धा तुम्ही प्राईस चेक करू शकता. तर तुम्ही जर ह्या कंपनीचा टॅबलेट घेतली की तुम्हाला एक्सपायरी डेटपर्यंत तरी याच प्राईसमध्ये ती मिळून जात असते. तर आजची व्हिडिओ जर इन्फॉर्मॅटिक वाटली तुम्हाला, आवडली तुम्हाला, तर तुम्ही चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा अशाच प्रकारे. सो फ्रेंड्स, आजची व्हिडिओ जी आहे ती तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much आणि अशाच प्रकारे सपोर्ट करता. Thank you so much friends.